तर राम राम मंडळी, मी घेऊन आलेलो आहे पंढरपूर येथील पांडुरंगाचे देऊळ आणि देऊळ कोणत्या प्रकारे कुठे बसलेले आहे ते पण आपण बघणार आहोत आणि कोणत्या शतकामध्ये ते स्थापन केलेले आहे ते पण आपण बघणार आहोत. तसेच पंढरपूरचे देवालय व देव अत्यंत अत्यंत पुरातन असून अनेक वेळा मंदिराची पुनर्बांधणी झाली आहे. शालिवाहन आणि वंशातल्या प्रतिष्ठान राजाने या देवळाचा इसवी सन त्र्याऐंशी मध्ये जीर्णोद्धार केला आणि ताम्रपटावरून इसवी सन पाचशे सोळामध्ये राष्ट्र कुटुंबाच्या काळात पंढरपूर हे चांगली लोकवस्ती असलेले ग्राम असल्याचा पुरवा पुरावा मिळतो. इसवी सन बाराशे एकोणचाळीसच्या लेखावरून देवगिरीच्या यादवांनी या स्थळास भेट दिल्याचा दावा आहे. पादुका प्रदक्षिणेची वाटही वहिवाट इसवी सन बाराशे शहाण्णव मध्ये चालू झाली आणि तसेच तरच इसवी सन सोळाशे पन्नासमध्ये हेबताबाबांनी आळंदीतून निघून पंढरपूरला पोहोचणाऱ्या पालखीची प्रार्थना पडली आणि देऊळ व मूर्ती यावर अनेकदा मुसलमानी आक्रमण झाले व त्याच प्रकारे प्रत्येक वेळी मंदिर बांध परत बांधण्यात आले. काहीच्या मते हे स्थान मुळात शिवलेचे होते, तर वैष्णव पंथीय हे विष्णूचे स्थान मानत. जैन धर्म जैन धर्मीय यास नेमिनाथ समजतात आणि बौद्धांचे मते हा अवलोकितेश्वर आहे. या दैवताला सूर्याचा अंशही मानतात. आणि समोरच गोपाळपूर आणि पंढरपुरातील गोपाळपूर या, या ठिकाणी श्रीकृष्ण मंदिर आहे. या मंदिराच्या पायथ्याशी जनाबाईचे देऊळ आहे आणि पंढरपूरला पंढरपूरच्या दर्शनाला आलेल्या प्रत्येक भाविक जनाबाईच्या देवळातील घुसळ खांब आणि घुसळशिवाय जात नाही.
घुसळल्याशिवाय जात नाही. चार प्रमुख एक एकादशींना आषाढी, कीर् कीर्तिकी, मेघी आणि चैत्री आलेला भाविक एकादशीच्या दुसऱ्या दिवशी होणारा गोपाळ गोपाळकाला खाण्यासाठी येथे एकत्र जमतात आणि विष्णुपद समोरच या ठिकाणी सर्व लोकांच्या पावले पावलेचे दर्शन घेत या मार्गाशी महिन्यात मार्गशीर्ष महिन्यात पांडुरंगाचे व्यवस्था असते. या महिन्यात येथे भाविकांची खूप गर्दी असते. या ठिकाणी आजही श्रीकृष्णाचे व गायींच्या खुरांचे ठसे दिसतात असे सांगितले जाते आणि विष्णुपद या ठिकाणी भाविकांची खूप गर्दी असते. अशाच प्रकारे आपण गोकुळ गोपाळपूर आणि आणि सं जनाबाई देऊळ पंढरपूरच्या दर्शनाला आलेल्या प्रत्येक जनाबाईंच्या देवळाशी घुसळ खाण्याचा प्रसंग येतो आणि घुसळ खाल्ल्याशिवाय कोणत्याच प्रकारचे कोणत्याच प्रकारचे भाविक तेथून जाण्यात जात नाहीत. आणि आषाढी, कीर्तिकी आणि मेघाई आणि चैत्री अशा भाविक एकादशी दुसऱ्या दिवशी गोपाळकाला आणि खाण्यासाठी तेथे जमतात आणि थांबतात आणि त्या प्रसंगाचा लाभ घेतात. आणि अशाच प्रकारे ते आपल्या पंढरपूरच्या देवळाशी निगडित आणि सोळाशे शहाण्णवमध्ये चालू झालेले तर सोळाशे पन्नासमध्ये हैबत बाबांनी आळंदीतून निघून पंढरपूरला पोहोचणाऱ्या पालखीची प्रार्थना केली आणि पाया पडले आणि समोरच देऊळ व मूर्ती या अनेकदा मुस्लिम मुस्लिमांनी आक्रमण पण करण्याचा प्रयत्न केला केला आणि परत बांधण्यात आले. काही मते स्थान मूलत आणि शिवांचे होत. या वैष्णव माते हे विष्णूंचे स्थान मानतात आणि जैन धर्मात यास नेहमी नाथ समजतात व बौद्धांच्या मते हा अवलोकितेश्वर आहे आणि दैवत आणि तसेच सर्व प्रकारचे भाविक या मंदिराला मानतात आणि प्रत्येक वारीला कमीत कमी तेथे लाखोंची गर्दी जमते आणि त्र्याऐंशीमध्ये झालेला पंढरपूर पंढरपूरच्या मंदिरांचा उगम हा साधा नाही आहे, तर खूप पूर्वा पुरातन असल्याचा भाविकांना स्रोत आहे. आणि अशाच प्रकारे आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत राहतात, त्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून सर्व प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील आणि सर्व लोकांना आपल्या व्हिडिओद्वारे पंढरपूरची माहिती पोहोचेल. अशा करता आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मंडळी.